ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या प्रकरणी एकूण सहा जणांवर सुरुवातीला गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता या प्रकरणी पाचवा आरोपी रणजित यादव याला क्राईम ब्रांचने अटक केल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. त्याला आज उल्हासनगरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र यावेळी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. माध्यमांच्या प्रतिनिधींना देखील आत जाण्यास मज्जाव करण्यात आला होता. दरम्यान आमदारांचा मुलगा वैभव गायकवाड याला अटक झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र त्याला पोलिसांकडून कोणताही अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.